नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की सुमित्रा जानकीला खूप सुनावते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आता काहीही झालं तरी एकत्र राहायचं नाही आहे, लवकरात लवकर वाटण्या झालेल्याच बऱ्या. सुमित्रा निघून जाते. जानकीला वाईट वाटलेलं असतं, ती तिथून निघून जाते आणि जानकीचा चेहरा बघून लताला वाईट वाटत असतं. ऐश्वर्याला मात्र हे सगळं बघताना खूप मजा येते. ऐश्वर्या मनात म्हणते, जानकी आता मी हे घर तोडणार आणि सगळी प्रॉपर्टी मी माझ्या नावावरती करून घेणार. ऐश्वर्या लताकडे येते. ती लताच्या रूमचा दरवाजा लावून घेते आणि लताला म्हणते, वा काय भारी ॲक्टिंग केली हो तुम्ही, खरंच हा तुझ्या ॲक्टिंगची कोणी कदर केली नाही. तसं बघायला गेलं तर तू खूप चांगली ॲक्ट्रेस आहेस. लता म्हणते, ए जास्त शहाणपणा करू नको हा, मी हे तुझ्यासाठी नाही केलं. ऐश्वर्या म्हणते, ए सगळं माझ्यासाठीच करतेस तू. मी तुला सांगितलं चक्कर येण्याचं खोटं नाटक कर आणि त्यामुळे केलंस ना तू. लता म्हणते, मी हे सगळं माझ्या मुलीसाठी केलंय, कुठे आहे माझी मुलगी? ऐश्वर्या म्हणते, अगं लताबाई किती घाई करतेस तू, सारखं काय मुलगी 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 मुलगी. सांगते ना तुला तुझी मुलगी कुठे, पण हो तोपर्यंत हे नाटक कंटिन्यू ठेवायचं आहेस. जेव्हा मी तुला म्हणेल चक्कर की लगेच डोक्याला हात लावायचा आणि आई गं मला काहीतरी होतंय असं म्हणत खाली पडायचं. लता विचारते, का त्याच्याने काय होणार आहे, हे का करायला सांगतेस मला तू? ऐश्वर्या म्हणते, तुला धीरच नाही आहे, मी सांगते ते ऐकतच नाही. अगं मी तुला सांगितलं आहे ना, वेळ आल्यावरती तुला सगळं सांगणार. हो पण तोपर्यंत हे सगळं नाटक सुरू आहे याचा संशय कोणालाही येता कामा नये. आणि आई, अगं मुलीला सारखे सारखे प्रश्न विचारायचे नसतात. लता म्हणते, ए मला आई म्हणायचं नाही, नाहीतर दोन थोबाडीत देईन. ऐश्वर्या म्हणते, दे थोबाडीत माझ्या, पण त्यानंतर मी काय करेल ना याचा अंदाज तुला नाही आहे. आई समजलं? लता म्हणते, तुझ्या तोंडून आई हा शब्द शिवीसारखा वाटतोय, खबरदार मला आई म्हणालीस तर. ऐश्वर्या म्हणते, मला पण काही हौस नाही तुला आई म्हणायची. ठीक आहे, आता यापुढे मी तुला आई म्हणत नाही, पण हो जोपर्यंत प्रॉपर्टीच्या पेपर्सवरती सह्या होत नाहीत तोपर्यंत हे नाटक सुरूच ठेवायचं, समजलं ना आई? ऐश्वर्या धमकावून निघून जाते. लताला खूप वाईट वाटतं, ती रडत असते, आपल्याच कर्माची तिला लाज वाटत असते. तर इकडे ऋषिकेश आपल्या रूममध्ये बसलेला असतो आणि जानकी त्याच्याकडे चहा घेऊन येते. जानकी म्हणते, ऋषिकेश सकाळी सकाळी कामाला सुरुवात केली, चहा तरी घ्या. जानकी ऋषिकेशला चहा देते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मला जरा महत्त्वाचं बोलायचं होतं तुमच्याशी. ऋषिकेश म्हणतो, मला माहिती आहे तुला काय बोलायचं आहे, तुला हेच बोलायचं आहे ना की प्रॉपर्टीचे हिस्से करू नका. पण नाही जानकी, आता काहीही झालं तरी प्रॉपर्टीचे आणि घराचे हिस्से हे होणारच. जानकी विचारते, तुम्हाला काहीच वाटत नाही का? ऋषिकेश म्हणतो, वाईट वाटतंय ना मला, मला खरंच खूप वाईट वाटतंय.
पण जानकी, मी हे केलं नाही ना तर सुमित्रा आईला वाटेल की मला तिच्यापेक्षा प्रॉपर्टी महत्त्वाची वाटते. बघितलं ना काल आई कशी बोलत होती. जानकी म्हणते, तुम्हाला माहिती नाही आहे का, हे सगळं ऐश्वर्या आईच्या डोक्यात भरवते. ऋषिकेश म्हणतो, मान्य मला ती सगळं भरवते, पण जानकी आपण हे सिद्ध कसं काय करणार? जानकी म्हणते, त्यासाठीच मला थोडा वेळ हवा आहे. ऋषिकेश, तुमच्या मदतीने मी हे सगळं सॉल्व्ह करेल, फक्त मला थोडा वेळ द्या. आणि त्यासाठी हे प्रॉपर्टी प्रकरण थोडे दिवस का होईना पण पुढे ढकला ना प्लीज. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, ते आता शक्य नाही आहे. मी सगळ्यांना बोलवून घेतलंय. आज काय तो शेवटचा निर्णय लागूनच जाईल. जानकी, काहीही झालं ना तरी आज प्रॉपर्टीचे हिस्से हे होणारच आहेत. ऋषिकेश इथून निघून जातो. जानकी विचार करते की हे सगळं कसं थांबवता येईल. तर थोड्या वेळाने शर्वरी, विक्रम, अवंतिका आणि सौमित्र हे सगळे घरी येतात. ते चौघं एकमेकांकडे बघतात आणि विचारतात, म्हणजे सगळ्यांना दादांनी बोलवून घेतलं का काय? पण दादांनी अचानक का बोलवून घेतलं? सगळ्यांना टेन्शन येतं. सगळे ऋषिकेशला भेटायला आतमध्ये जातात. ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश म्हणतो, आलात का सगळे? चला या आतमध्ये बसून बोलू. ऋषिकेश आत जात असतो. सौमित्र म्हणतो, दादा आज महत्त्वाचं काही बोलायचं आहे का? असं का बोलवून घेतलंयस आम्हाला तू इथे? दादा काही झालंय का? ऋषिकेश म्हणतो, नाही अजून तरी काही झालं नाहीये, पण आता लवकरच होणार आहे. आता या घराचे आणि प्रॉपर्टीचे 4 हिस्से होणार आहेत. ऋषिकेश सगळ्यांना आतमध्ये यायला सांगतो. सगळे आत जातात. जानकी इथे किचनमध्ये असते, टेन्शनमध्ये असते आणि दूध उतू जाणार असतं. अवंतिका तिथे येते आणि गॅस बंद करते. अवंतिका म्हणते, वहिनी अहो काय झाले, दूध उतूच गेलं असतं आता. जानकी म्हणते, काही नाही झाले, मी सगळ्यांसाठी चहा बनवते. अवंतिका म्हणते, वहिनी अहो मी चहाबद्दल नाही बोलवते. जानकी म्हणते, आता तरी मी फक्त चहाबद्दलच बोलू शकते, बाकी सगळं माझ्या हातामध्ये नाही आहे काही आता. अवंतिका म्हणते, वहिनी मला माहिती आहे तुम्हाला हे सगळं पटत नाही आहे. जानकी म्हणते, तुला तरी पटते का गं, विचार कर ना. अगं आपल्याला एखादी गोष्ट पटत नाही आहे त्याच्या विरोधात आपण जाऊ शकत नाही आहे. अगं मी ऋषिकेशला समजावून सांगायचा प्रयत्न केला, पण तुझे ऋषिकेश दादा त्यांना माझं म्हणणं पटत नाही आहे. अवंतिका म्हणते, वहिनी तुमचं बरोबर आहे, पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही ऋषिकेश दादांच्या विरोधात जाऊ नका. वहिनी तुमचा जो स्वभाव आहे ना त्याचाच ती ऐश्वर्या फायदा घेते आणि ती ऋषिकेश दादांना तुमच्या विरोधात भडकवते आणि त्या ऐश्वर्याला तेच हवंय. जानकी म्हणते, हो मला माहिती आहे तिला तेच हवंय आणि या प्लॅनमध्ये ती सक्सेसफुलसुद्धा झाली आहे. आता अवंतिका तूच बघ ना, अगं तुमच्या सगळ्यांना इथे यांनी का बोलवलंय? प्रॉपर्टीचे हिस्से करण्यासाठी. जानकीला खूप वाईट वाटत असतं. तर इकडे सौमित्र ऋषिकेशशी बोलायला येतो. ऋषिकेश म्हणतो, आज ना उद्या प्रॉपर्टीचे हिस्से करायचेच आहेत ना, मग आज होऊन जाऊ देत. सौमित्र म्हणतो, दादा अरे तुला हे काय झालंय? अरे हे असं काय वागतोयस तू? तू जर मला आधी सांगितलं असतंस ना तुझ्या डोक्यात हे सगळं चालू आहे तर मी इथे आलोच नसतो. दादा अरे हे सगळं करायची काय गरज आहे? अरे मी मुंबईला तिथे माझं काम करतोय, तू इथे तुझा बिझनेस सांभाळतोयस.
आणि शरूचं पण चांगलं चालू आहे, तिला आत्ता हिश्श्याची काही गरज नाही आहे. ऋषिकेश विचारतो, आणि बाकीच्यांचं काय? सौमित्र म्हणतो, बाकी म्हणजे ती ऐश्वर्या आणि तिच्या पदराखाली लपणारा तो सारंग, त्यांच्यासाठी तू हिस्से करतोयस दादा? ऋषिकेश म्हणतो, हो त्याच्यासाठी करतोय. सौमित्र, किती काही झालं ना तरी तो आपला भाऊ आहे. सौमित्र म्हणतो, कसला भाऊ दादा, तो आपला भाऊ उरला तरी कुठे? अरे तो त्याच्या बायकोच्या हाताखालचं मांजर होऊन बसलाय. खरं तर सारंगने तिला समजावायला हवं, पण आपल्याला माहिती आहे तो तसं काही करणारच नाहीये. सगळा वेड्याचा बाजार आहे. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र शांत हो जरा, चिडचिड करू नकोस तू, चिडचिड करून काही होणार नाहीये, आता तू सगळं मान्य कर. सौमित्र म्हणतो, मग दादा तू पण मान्य कर, मला हिस्से वगैरे काही नकोय. ऋषिकेश म्हणतो, हे बघ सौमित्र, रागारागात कुठलाही निर्णय घेऊ नको. अरे अवंतिकाशी बोल ना, तिला विचार सगळं आणि या सगळ्याचा शांतपणे विचार कर. सौमित्र म्हणतो, ठीक आहे मग दादा तू पण या सगळ्याचा शांतपणे विचार कर, तुला हिस्सा हवाय का याचा विचार कर. ऋषिकेश गप्प होतो. सौमित्र म्हणतो, हेच तर बोलतोय ना मी तुला, बघितलं ना दादा, तुझं मन सुद्धा तुला हेच सांगते. ऋषिकेश म्हणतो, माझं मन माझ्या मनाचं सोड रे, अरे तुला मला हिस्सा नको असेल ना तरी शरूचं काय रे, आणि त्यापेक्षाही जास्त आईच्या मनाचं काय? तर इकडे आजी सुमित्रा दोघी बोलत असतात आणि शर्वरी तिथे येते. शर्वरीला ह्या हिस्स्याबद्दल सगळं कळलेलं असतं. शर्वरी म्हणते, आई मला माझा हिस्सा नकोय. आजी म्हणते, तुला कळतंय का गं काहीतरी? अगं हीच वेळ आहे हिस्सा मागण्याची. अगं हिस्सा मिळतो तर घेऊन टाक ना. आत्ता जर तू हिस्सा घेतला नाहीस तर तुला पुढे हिस्सा कधी मिळेल हे तुला माहिती आहे का? शर्वरी म्हणते, काय प्रॉब्लेम काय आहे? हे सगळं ऋषिकेश दादा बघतोय ना, तो सांभाळतोय ना, मग काय अडचण आहे? आजी म्हणते, हाच प्रॉब्लेम आहे, ऋषिकेश सगळं सांभाळतोय ना, हाच प्रॉब्लेम आहे, सगळं ऋषिकेशच्या नावावरती आहे, हाच प्रॉब्लेम आहे. ती घरामध्ये आली ना उपरी पार्वती आई, तिने परवानगी दिली आहे. अगं मग तू का नाही म्हणते, तुझं घोडं कुठे अडलंय? शर्वरी म्हणते, आजी तू थांबा. शर्वरी सुमित्राला म्हणते, आई अगं तू हे सगळं थांबव, हे सगळं तू का करतेस? सुमित्रा म्हणते, हे सगळं मी तुमच्यासाठी करते, माझ्या मुलांसाठी करते. शरू अगं माझ्या डोळ्यात देखत माझ्या मुलांचे हक्क शाबूत राहावेत ना म्हणून मी सगळं करते, माझी सगळी धडपड तुमच्यासाठी चालू आहे. शरू अगं तू माझी लेक आहेस, उद्या तुझ्या वहिन्यांनी तुला काहीच नाही दिलं तर? अगं माझं जे काही आहे ते माझ्या लेकीला मिळायला हवं. उद्या माझं बरं वाईट काही झालं आणि तुम्हाला तुमचं नाही मिळालं तर काही? सुमित्रा रडायला लागते. शर्वरी म्हणते, आई एवढं इमोशनल व्हायला काय झालंय तुला? सुमित्रा म्हणते, इमोशनल नको होऊ तर काय करू सांग ना. अगं या वयात माझी सवत आली आहे या घरामध्ये आणि ती या घरावरती हक्क गाजवते. नाना माझ्या नजरेला नजर मिळवत नाहीयेत, ऋषिकेश माझ्याशी बोलत नाहीये. आता तूच मला सांग शरू, तुझ्यावरती ही अशी वेळ आली तर तू काय करशील? शर्वरी म्हणते, हे नाना पण ना त्यांचंच चुकले, त्यांनी तिला घरातच घ्यायला नको होतं. आजी म्हणते, हो त्यांचं चुकलंच आहे, पण सगळ्यात मोठी चूक त्या जानकीची आहे.
ती जानकी पार्वतीला घरात घेऊन आली. सगळ्यांच्या पुढे पुढे करायची हौस आहे ना तिला जास्त. तिच्यामुळे ती बाई या घरामध्ये आली आणि ठाण मांडून बसली. ही सगळी चूक जानकीची आहे आणि जे घडतंय ना घरामध्ये ते फक्त जानकीमुळेच घडते. आता बोल ना शरू, अगं तुझ्या वहिनीची चूक आहे. आता तुझं तोंड उघडत नाहीये का? शरू काहीच बोलत नाही. तर इथे ऐश्वर्या आपल्या रूममध्ये असते आणि ती लताला फोन लावते. ती लताला म्हणते, हॅलो लताबाई, आता मी सांगेल तसं एक छोटंसं नाटक करायचे. लता भडकलेली असते. लता म्हणते, मी या घरात आले ना तेव्हापासून तू माझ्याकडून नाटकच करून घेते. ऐश्वर्या म्हणते, हो का, चिडली का लताबाई? चिड चिड, बिनधास्त चिड, मला काही फरक पडत नाही. पण हो, माझ्यावरती चिडताना एका गोष्टीचं भान ठेव, तुझ्या लेकीचा पत्ता फक्त माझ्याकडे आहे. लता विचारते, काय नाटक करायचंय? ऐश्वर्या म्हणते, ओहो, डायरेक्ट मुद्द्यावर, आवडलं मला तुझं वागणं हे. हे बघ लता, जास्त काही आपल्याला नवीन करायचं नाही, ते आपलं जुनं नाटक आहे ना, चक्कर येऊन पडायचं, तेच करायचं तुला. लता म्हणते, काय पुन्हा चक्कर? ऐश्वर्या म्हणते, हो, मी तुला सांगितलं होतं ना, जेव्हा जेव्हा मी तुला म्हणेन चक्कर की लगेच तू चक्कर येऊन पडायचं. लता विचारते, कधी चक्कर येऊन पडायचे आता? ऐश्वर्या म्हणते, आता हॉलमध्ये जेव्हा ऋषिकेश सगळ्यांसमोर ते प्रॉपर्टीचे पेपर्स काढेल ना आणि तो सह्या करायला घेईल तेव्हा तू त्याला अडवायचंस आणि तू ऋषिकेशला सांगायचंस की पेपर्सवरती सह्या करण्याआधी देवापुढे ते पेपर्स ठेव. मग जानकीकडे तू ते पेपर्स द्यायचे आणि तिला सांगायचं, चल देवघरामध्ये चल आणि पेपर्स देवासमोर ठेव. तू तिच्यासोबत देवघरात जायचंस आणि मग मी तुमच्या मागे मागे येईलच. लता विचारते, आणि पुढे काय? ऐश्वर्या म्हणते, पुढे काय करायचं ते मी बघून घेईन. तुला फक्त इतकंच करायचंय की जानकी ते पेपर जेव्हा देवासमोर ठेवेल ना तेव्हा तुला चक्कर येऊन पडायचे. सगळं कळलं तुला? आता मी सांगते तसं करायचं, यावर एकही प्रश्न विचारायचा नाही. लता काहीतरी विचारणार असते. ऐश्वर्या तिचं बोलणं काही ऐकून घेत नाही आणि फोन कट करते. ऐश्वर्या फोन कट करते आणि मागे वळून बघते, तिथे अवंतिका आलेली असते. ऐश्वर्याला भीती वाटते की अवंतिकाने आपलं बोलणं ऐकलं का काय. अवंतिका ऐश्वर्याकडे येते आणि म्हणते, मग मॅडम आता कुठला नवीन प्लॅन शिजतोय डोक्यामध्ये? ऐश्वर्या विचारते, काय बोललीस तू? अवंतिका म्हणते, तुला खाली बोलवलंय, ये खाली. ऐश्वर्या म्हणते, ओ my God, चक्क तू आलीस मला बोलवायला? अवंतिका म्हणते, मी येणारच नव्हते, पण खाली तुला बोलवलं ना म्हणून मी तुला आवाज द्यायला आले. माझी इच्छा पण नव्हती तुला बोलवायला यायची, पण काय आहे ना, सगळ्यांनी तुला फोन ट्राय केले पण तुझा फोन बिझी होता, त्यामुळे यावं लागलं. नाहीतर तुझ्या या खोलीमध्ये येण्यामध्ये मला काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, झाले तुझं बोलून, जा मग आता. अवंतिका निघून जाते. ऐश्वर्या म्हणते, चला, हा फुटका नेण्यासाठी इथे घरामध्ये नाही आहे ना, हे बरं आहे. पण आता यापुढे या घरात कोण राहणार कोण राहणार नाही हे सगळं मी ठरवणार. आता फक्त एकदा प्रॉपर्टीच्या पेपर्सवरती सह्या होऊ देत, मग सगळं माझ्या मनासारखं होणार.
थोड्या वेळाने सगळे हॉलमध्ये जमा झालेले असतात. ऋषिकेश प्रॉपर्टीचे पेपर्स नानांसमोर ठेवतो आणि सगळ्यांना म्हणतो, हे प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत, नीट बघून घ्या. ऋषिकेश नानांना म्हणतो, नाना सगळं ठरल्याप्रमाणे आता होईल. ठरल्याप्रमाणे प्रॉपर्टीचे पेपर्स आलेत आणि आता वाटण्यासुद्धा होतील. आणि हे पेपर्स आपल्या वकिलांकडून बनवून घेतलेत. या प्रॉपर्टीचे या घराचे समान 4 हिस्से करून घेतलेत. सौमित्र ऋषिकेशला थांबवतो. सौमित्र म्हणतो, दादा तू काही कोणाला बोलण्याआधी मला तुला एक सांगायचं आहे. मला आधीच सांगायचे तुमच्या सगळ्यांना की मला या प्रॉपर्टीमध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. मी आणि अवंतिका आम्ही दोघं छान कमावतोय, आमचं सगळं चांगलं चालू आहे. आणि तसंही शेती आणि बिझनेसमधलं मला काहीच कळत नाही, त्यामुळे मला या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा नको आहे. मुळात हे सगळं मला पटतच नाही आहे. जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी अगदी बरोबर बोललात, मला सुद्धा हे पटत नाही आहे. प्लीज भाऊजी तुम्ही तरी सगळ्यांना समजवा ना. सुमित्रा म्हणते, तुला जरी पटत नसलं ना तरी आता प्रॉपर्टीचे हिस्से हे होणारच. सुमित्राचं वागणं कुणालाच पटत नाही. सगळे तिच्याकडे बघत राहतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश प्रॉपर्टीच्या पेपर्सवरती सह्या करणार असतो आणि लता त्याला थांबवते. लता ठरल्याप्रमाणे ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश ते पेपर्स आधी देवासमोर ठेव. ऋषिकेश देवासमोर ते पेपर जानकीला ठेवायला सांगतो. जानकी लता देवघरात ते पेपर्स ठेवायला जातात आणि ऐश्वर्या त्यांच्या मागे जाते. जानकी देवासमोर ते पेपर्स ठेवते आणि त्याची पूजा करणार असते. लता चक्कर यायचं नाटक करते. ऐश्वर्या म्हणते, अहो काय होतंय तुम्हाला? लता खाली पडते. जानकी तिच्यासाठी पाणी आणायला धावत बाहेर जाते. ऐश्वर्याने साडीमध्ये लपवलेले पेपर्स ती बाहेर काढते आणि तिच्या नावावरती प्रॉपर्टी व्हावी म्हणून पेपर्स तिथे ठेवते आणि दुसरे पेपर्स ती स्वतःच्या साडीमध्ये पुन्हा लपवते. ऐश्वर्याचं हे कारस्थान लताने पाहिलेलं असतं. थोड्या वेळाने जानकी त्या पेपर्सची पूजा करते आणि ते पेपर्स बाहेर घेऊन येते. ऋषिकेश त्या पेपर्सवरती सह्या करणार असतो. जानकी ऋषिकेशला थांबवते. ऐश्वर्या घाबरत असते. तिला जानकीचा राग सुद्धा आलेला असतो. जानकी या पेपरवरती का सह्या होऊ देत नाहीये? जसं सॅम्पलच्या वेळेस तिने केलं होतं तसं आता तर करणार नाही ना, म्हणून ऐश्वर्याला भीती वाटते.